नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 6 ऑगस्ट 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 49 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3600 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 38,700 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 700 रुपये, सरासरी दर राहिले 600 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर राहिले 11 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 13 रुपये, सरासरी दर राहिले 12 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6,000 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर राहिले 600 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 28,500 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1400 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर राहिले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 14 क्विंटल. कमीत कमी दर आले 4030 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4350 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 10,277 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,55,800 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 650 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2850 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 24,300 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर राहिले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 380 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 639 क्विंटल. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2200 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये.
बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 1150 नग, कमीत कमी दर आले 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. धन्यवाद.